आज सागर मुंबईवरून घरी आलेत अं, होळी निमित्त. तर आम्ही आता जातोय आमच्या गावी.
आमच्या गावाशी हाय शिमला. भाऊ उतरवल्यात मला सकाळी गाडीवाल्या
हा, ह्यांना चलत ते फाट्यापर्यंत येईल.
घरापर्यंत.
हम्म, उगाच बाप- बोल आता.
काय मी बोलू?
सुन सुना आता क्या गावाला.
हा, तुझा हॉटेल दाखव.
माझा ओके गायज, हे बघा माझं हॉटेल. दोन अडीच तीन वर्षाच्या आठवणी आहेत माझ्या इथे. आम्ही आता आलोय पेट्रोल भरायला. पेट्रोल भरणार आणि मग आम्ही आमच्या गावी जाणार.
स्वतः दिसता काय सोडव माहिती का?
आता या पावसात येऊया आपण.
सीन घेतलं पण हे आमच्या गावचा रस्तो आहे, पंधरा वर्ष झाली कोणाकडे बघणार नाही.
तुम्ही गावकऱ्यांनी काहीतरी करू गया.
गावातल्या लोकांची खासियत असतात, हॉर्न दिल्यानंतर ते पहिला पाठी वळून बघ, मग ठरवतात बाजूला राहायचं की नाही.
कोण इलो बाबा गावात? <laughs> पोरा असत बाबा सांभाळून.
तो चेडवा
हे सांगलेलं आहे मी तुका.
हुशार असतात मला बाजूला ठेवतो बरोबर. खाली विहिरीचं काम चालू वाटतं,
हम्म.
सत्यानाश करून टाकेन या नदीचा.
जसं आम्ही श्रीदेवी महालक्ष्मीच्या मंदिरात पोचलो तसं मुख्य आकर्षण होतं ते म्हणजे हा लांडोर. आम्ही जसं मंदिराच्या इथे पोचलो तर समोर लांडोर उभा होता. मी लाईफमध्ये सेकंड टाइम हा मोर बघते. चल पुढे जाऊया उतरून. लांडोर आहे लांडोर. मोराला ना पिसं असतात मोठी.
होय काय, मला माहित ना.
हे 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 ये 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 ये.
जा पुढे.
ये सागर, फोटो काढ ना माझा त्याच्यासोबत. ये ना.
उभं राहतो का? उभं राहतो का?
हा राहणार आहे. या या. आई ग, किती जवळून बघते मी. या या ये. मी जेव्हा लहान होती तेव्हा आमच्याकडे गुरं वगैरे होती. मग आम्ही गुरांना घेऊन माळरानावर त्यांना चरायला घेऊन जायचो. आणि एकदा असंच मी पावसाळ्यात गेली होती आणि मोर खूप ओरडायला लागला. माझ्यासोबत एक शेजारची काकी होती आणि मोर ओरडतोय म्हणून मग आम्ही बघायला गेलो. लांबूनच बघतो तर मोर पिसारा फुलवून होता. तर मी ते लाईफमध्ये माझ्या मते मी त्या तेव्हा मी चौथीमध्ये होती आणि मी फर्स्ट टाईम मोर तो पण नाचताना बघितला होता.
इकडे बघ.
आणि इतक्या वर्षानंतर सेकंड टाईम मी हा लांडोर बघते आणि तो पण इतक्या जवळून.
नीट ह.
मला खूप भारी वाटत होतं. आणि तो लांडोर पण इतका माणसाळलेला होता की तो माणसांच्या जवळ येत होता, म्हणजे जास्त लांब पळत नव्हता. पकडायला गेलं तरच तो पळून जात होता.
पकडू दे आता.
तिथल्या गावकऱ्यांना आणि गावातल्या माणसांना आम्ही विचारलं तर ते बोलले की हा माणसाळलेला लांडोर आहे, तो मंदिराच्या आसपासच असतो आणि पूर्ण गावात पण फिरत असतो.
जवळ जाऊन पकडू.
देवा धंद्यात मुला माणसाक सांभाळ, त्याला यश दी आणि बरा आता कर. पाया पडा, अंगारो लावा.
आम्ही देवीच्या पाया पडलो आणि मग थोडा वेळ मंदिरात बसलो. तर हे आहे श्रीदेवी महालक्ष्मीचं मंदिर, रेंबवलीचं पूर्ण जुनं मंदिर आहे, कौलारू आणि लाकडी. आणि ह्या मंदिराच्या बाजूलाच मोठं असं चाफ्याचं झाड आहे आणि आसपास पूर्ण हिरवीगार गर्द झाडी आहे. पूर्ण सामसूम आहे, तिथे जास्त काय आसपास वस्ती नाही आहे. आणि मंदिराच्या बाजूलाच गाव होळी पण आहे. तर मंदिरात पाया वगैरे पडून आम्ही होळीच्या पाया पडायला गेलो.
आणि हय्ये हय्ये कशी पातळ पातळ झाली, काय करतले?
आम्ही इथे गावच्या मंदिरात आलो होतो. मंदिरात वगैरे पाया पडलो आणि बाजूलाच गाव होळी आहे, होळीच्या वगैरे पण पाया पडलो. आणि इथे मंदिरात आलो तर आल्याला आम्हाला लांडोर दिसला. तर इथे आलो तर ते मुख्य आकर्षण होतं आणि आम्ही भरपूर सारे फोटोज वगैरे काढले आणि आता आम्ही जातोय आमच्या गावच्या घरी.
आता नौबत होईल, म्हणजे संध्याकाळी नौबत झाले की लोक आपापल्या घरी जातात काम आटपून. एक प्रकारचा अलार्म असतो गावात. आता चालू करतील नौबत, म्हणजे ढोल वाजवतात. तुम्हाला ऐकवतो यंदा यावेळी. हे आमचे दळवी काका कित्येक वर्षा नौबत करतात.
हे आहे आमचं गावचं घर.
आधी मी खेळायचो, मी खेळतो अजून. चतुर्थीत बाहेर पाऊस असताना. या बघा, या काय वाटेत कोणतरी ना बेसन ढवळताना ह्यांना बघल्यान, लगेच म्हणताय वडापाव तयार करतात. वडापाव खाऊक थांबला,
इथे काका वडापाव तळतायत आणि सागर इथे मस्त बसलेत.
वाट बघतोय वडापावची, गरम गरम. कोळे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
कोळ्यात आहोत आपण. तिथे बेंचवर आम्ही बसलो होतो तर लांबून आम्हाला असं अस्वलासारखं काहीतरी दिसलं.
बघूया पुढे जाऊन. चल ना.
खूप अंधार होता आणि ते काळं काळं होतं. आम्हाला नेमकं कोण आहे ते समजत नव्हतं.
झूम केल्यावर फाटतोय. चल ना पुढे जाऊन बघूया.
मग मी सागरला बोलली की आपण पुढे जाऊन बघूया नेमकं कोण आहे.
काळा काळा पूर्ण
पुढे जाऊन बघितलं तर ते काळं मांजर होतं.
मांजर आहे.
ते आहे त्या रुपीची बहीण. शी बाबा, मी मागा साडी बिडी आणि असं असले तरी पण ओळखू शकतं.
रुपीची बहीण तुका ओळखत नाही कोण, रुपी ओळखत.
माका ओळखल्याने म्हणून तर रुपीची बहीण म्हणून सांगितल्याने ना.
रुपीची बहीण भजिया खाता.
माझ्या अहोंसोबत छोटीशी मिनी ट्रीट.
हम्म.
हे घ्या,
माका अख्ख्या दी माहिती नको. मिनी ट्रीट म्हणता स्वतः खाता.
तुम्ही मला दिलीत ना,
अच्छा
मी खाणार.
दे इकडे.
सागर ठीक आहे, ही माझ्याकडून तुम्हाला ट्रीट.
हम्म.
वडापाव गरमागरम गरमागरम वडापाव वडापाव.
गरम गरम वडापाव.
पण लय भारी वाटतं यार, मस्त रात्र असा. माझे अहो माझ्यासोबत आहेत आणि माझा फेवरेट वडापाव.
हम्म.
पूर्ण सामसूम रस्ता असा, ह्या रस्ता कोणीच नाही आणि पूर्ण आसपास जंगल असा. किती वाजले?
भयभीत उभे हे झाड, पान पान बोलत आहे सावऱ्या. काय तुला गावाची नाही लाईट आज, मला आता गाणंच आठवत नाही.
रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले.
झाडा बिडा बघ कशी तोडून टाकलेली आहेत, पूर्णच भयभीत वातावरण.
सेम तसंच वाटतं. किती वाजले?
आता वाजलेले आहेत साडेसात. होळी. ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे. यंदा तोंडाक नाही पण घड्याळाक कलर लागलो.
<laughs> आजचा मून रेड दिसतोय ना सागर?
होळीमुळे तो लाल झाला.
<laughs> आम्ही आता गावच्या घरावरून आलोय आमच्या कणकवलीच्या घरी. तर मी पहिल्यांदाच नौबत ही बघितली, कारण आमची जी गावराठी वगैरे, हां आमच्या गावाकडची म्हणजे माझ्या माहेरच्या तिकडची देवस्की तर बंदच आहे म्हणा, पण आणि आमच्या गावाचं जे मंदिर आहे ते पण आमच्या घरापासून खूप दूर आहे, त्यामुळे मला हे माहीत नव्हतं.
दोन दोन गावांची, दोन्ही गावांची.
त्यामुळे मी ते पहिल्यांदाच बघितलं आणि खूप जवळून आज मी लांडोर बघितला आणि आज खूप छान वाटलं की आम्ही आता आलोय. आता आठ साडेआठ वाजत आलेत. <laughs> चला बाय, आपण भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.